दोन हजार पंचवीस वर्षाचा निरोप देत दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे स्वागत करत असताना अकोला शहरात संध्याकाळी एक धक्कादायक आणि रक्तरंजित घटना घडली. सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या कृषीनगर परिसरात वादातून दोन तरुणांमध्ये झालेल्या झटापटीत एकाची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण शहरात व जिल्ह्यात खळबळ उडाली असून या वर्षाच्या सरतेशेवटी संध्याकाळ काळी ठरली आहे. प्राप्त माहितीनुसार कृषीनगर येथील लेबर कॉलनी परिसरात राजेश किराणा दुकानाजवळ राहणारे संतोष घावडे आणि आरोपी राम गिराम यांच्यात कोणत्या तरी कारणावरून तीव्र वाद झाला. आवाज इतका टोकाला गेला की त्याचे रूप हिंसक झटापटीत झाले. यामध्ये संतोष घावडे यांना गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच सिव्हिल लाईन पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. गंभीर अवस्थेत असलेल्या संतोष याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी आरोपी राम गिराम याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. ही हत्या नेमकी कोणत्या कारणावरून झाली, वादाचे स्वरूप काय, याचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे.
अ, संतोष घावडे आणि राम अ, गिराम हे दोन व्यक्ती इथे कृषीनगरमधले, यांच्यामध्ये एक अ, थोड्या वेळापूर्वी अ, एक भांडणं झाली. अ, भांडणाचं एक्झॅक्ट कारण अजून कळालेलं नाहीये, परंतु अ, त्यांच्यामध्ये भांडणं झाल्यावरून जो अ, राम गिराम व्यक्ती आहे त्यांनी अ, संतोष घावडे यांना मारहाण करून मारहाण केलेली आहे. त्यांचं अ, रक्तस्राव रक्त अ, त्यांचा रक्तस्राव झाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलला नेण्यात आलं होतं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना अ, त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत त्यांच्यावर. अ, पोलीस स्टाफ आमचा इथे हजर आहे. अ, पुढचा तपास आम्ही करत आहोत. ज्या पद्धतीची अ, हॉस्पिटलमधून आम्हाला एम एल सी प्राप्त होईल त्या पद्धतीने पुढची कारवाई आम्ही करू.